दीनानाथ मंगल कार्यालय विनोबा नगर येथे शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भंडारा जिल्ह्यातील दीनानाथ मंगल कार्यालय विनोबानगर तुमसर येथे भारतीय जनता पक्षाची पदाधिकारी कार्यकर्ता बैठक आणि पक्षप्रवेश कार्यक्रम दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता दरम्यान पार पडला. यावेळी जिल्हा परिषद भंडाराचे माजी सभापती धनेंद्र तुरकर, अविनाश सोनवाने यांच्यासमवेत शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी आमदार डॉक्टर परिणय फुके, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुधे, माजी जिल्हाध्यक्ष प्रदीप पळोडे, गीता कोंडेवार, तालुकाध्यक्ष भगवान चांदेवार, सभापती भाऊराव तुमसरे, डॉक्टर उल्हास फडके, कुंदा वैद्य, मुन्ना पुंडे, राजेंद्र पटले, संदीप ताले, बंडू बनकर, दिलीप सार्वे, सुभाष बोरकर, काशीराम टेंबरे, मयूरध्वज गौतम, प्रियंका पटले, प्राची पटले, प्रीती मलेवार, शोभा लांजेवार, बाबू ठवकर, दिनेश निमकर आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.